shri ganesh puran अध्याय 7. भृशुंडी ऋषींचे चरित्र. भृगुमुनींचे गणेश कथन मंत्रमुग्ध झाले सकल भक्तगण. केवल श्रद्धा भावभक्तीनी ईश्वरमय होई मानव जीवनी. मनोरंजक कथा मुनी सांगती भृशुंडी ऋषींची रंजक भक्ती. तव पापाचे प्रायश्चित्त घेऊनी ईश्वरमय झाला तो जीवनी. दंडकारण्य नामी अभय अरण्यी धीवर व्यभिचारी असुनी. चोरी करुनी धनधान्य लुटुनी नित्य उपक्रम तया जीवनी. एक दिनी मुद्गल महामुनी दिसले तया घनदाट अरण्यी. खडग मारिता जोराने तनुवरी शस्त्र राहिले तव अधांतरी. दिव्य तेज महामुनी देखता नवल वाटले त्यांना पाहता. धीवर पापाचे प्रायश्चित्त घेऊनी वंदन केले मुनिचरणी. मुद्गल मुनी म्हणे क्षणी काय मिळाले धनधान्य मिळवुनी. जीवना अन्न वस्त्र निवारा सुखी राहणे हाची सहारा. तूच असे तो पापाचा धनी आप्तमित्र सारे कुणी न जीवनी. पुन्हा पुन्हा अनंत जन्म घेणे संचित कर्मे स्वयं भोगणे. धीवर म्हणे मुद्गल मुनिवरा शरण आलो तव कृपासागरा. चुकलो सद्गुरुनाथा पतित पावन करी अनाथा. मुद्गल मुनी शुष्क काष्ठ घेऊनी भुवरी रोविले रोप समजुनी. भुवरी रोविले रोप समजुनी काष्ठ विशाल वृक्ष होईतो नामधारणा करी मी येईतो. मी येतो जाऊनी तार्थ दर्शनी पद्मासन घालुनी बसे साधनी. गुरु म्हणे मी येतो परतुनी उठू नये तव आसन सोडुनी. गुरुकृपेने धीवर अनुष्ठानी कुंभक होऊनी समाधी लागुनी. अखंड तपसाधना करुनी जीव शिव मिलनी दंग होऊनी. मुद्गल मुनी आले अरण्यी ओम गणगणपतये नमः आले कानी. काष्टाचा प्रचंड वृक्ष देखुनी मुनी गेले नाम ऐकता क्षणी. वारुळ व्यापले पर्णफुलांनी महामुनीने दिव्यदृष्टीने देखुनी. नाजूक मोहक सोंड मनोहर गणेश रूप देखिले धीवर. गुरुने तव हाक मारिता नतमस्तक झाला गुरुसी देखता. भृशुंडी ऋषी नामी देवरूप झाला धीवर तक्षणी. भक्तिरसाचा अगाध महिमा भृगुमुनी कथिती सकल भक्तांना. दृढ भावभक्तीने काय न होते मानवरूप ईश्वरमय बनते. भृशुंडी मुनींची तपोभूमी सुरेख गणेश मूर्ती स्थापुनी नामल क्षेत्र नावानी. गणेश क्षेत्र झाले त्रिभुवनी. ओम गणगणपतये नमः.